नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बदलापुरात आरोग्य व्यवस्थेचे 3 तेरा वाजलेले आपण नेहमी पाहिलेले आहेत. आरोग्य व्यवस्था बदलापुरात ढिसाळ आहे याचं अनेकदा आपण, मात्र आपण बदलापुरातल्या सरकारी रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयातली जी परिस्थिती आहे ती वेळोवेळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागील काही महिन्यांपूर्वी सरकारी रुग्णालयात लाईटची व्यवस्था नव्हती आणि त्याबाबत आपण बातमी केल्यानंतर या ठिकाणी लाईटची व्यवस्था करून देण्यात आली, ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले. आपण अशा प्रकारच्या अनेक बातम्या करतो ज्यामुळे कुठेतरी सर्वसामान्य बदलापूरकरांना एक चांगली सोयी सुविधा जी आहे, सरकारी सोयी सुविधा जी आहे ती मिळावी यासाठी आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न करत असतो. मात्र या सरकारी रुग्णालयातले जे डॉक्टर आहेत ते मुजोर डॉक्टर स्वतःला सरकार समजायला लागलेले आहेत आणि स्वतःला सरकार समजून ते रुग्णांवरती अपमानास्पद वागणूक करतायत, अपमानास्पद वागणूक देत आहेत. अशा प्रकारचा उदाहरण जे आहे ते समोर आलेलं आहे. सकाळची घटना आहे, आपण बघतोय बदलापुरातलं एकमेव असं ग्रामीण रुग्णालय, सरकारी रुग्णालय आहे ज्या ठिकाणी बदलापूर, अंबरनाथ आणि या परिसरातील ग्रामीण पट्ट्यातील अगदी खेडापाड्यातली लोक, गोरगरीब लोक या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. ज्यांना महागडे उपचार परवडत नाहीत त्यांना सरकारी रुग्णालयात उपचार घेणं परवडतं, ते या ठिकाणी येऊन उपचार घेत असतात. हे सरकारी रुग्णालय त्यांच्या हक्काचं रुग्णालय आहे ज्या ठिकाणी त्यांना उपचार मिळणं गरजेचं असताना या ठिकाणी सकाळी हे गृहस्थ या ठिकाणी उपचारासाठी आले होते त्यांच्या मुलीच्या. त्यावेळेला त्यांना डॉक्टरकडून मिळालेली जी वागणूक होती त्या वागणुकीबद्दल ते आता आपल्याशी बोलणार आहेत. आपलं नाव काय सर्वप्रथम?
माझं राजेश्वर डेक्कन नाव आहे मॅडम. मी कात्र बदलापूरला राहतो आणि माझ्या सकाळी मुलीला बरं नसताना मी 10:30-11च्या दरम्यान सरकारी दवाखान्यात तिथे आलो. डॉक्टरला चिठ्ठी दाखवल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की बाबा तुम्ही औषध घ्यायला पुढे जा. तर काय झालं, मी लाईनमध्ये उभं असताना मागच्या लेडीज पुढे, पुढच्या लेडीज मागे असं होत असताना मी त्या लेडीजला सांगितले की हो ताई, मागची लाईन भरपूर आहे, तुम्ही पुढे जाऊ नका, मागे सगळे उभे आहे आणि एक एक तासापासून उभे आहे, तर तुम्ही मागे जा. ती लेडीज माझ्यासोबत हुज्जत घातली, मी चूप बसलो. लास्ट मी सिक्युरिटीला मी सांगितले की हो दादा, तुम्ही इथे 10 मिनिटं थांबा गेटवरती, हे सगळे लाईन तोडून पुढे चालले. तर डॉक्टर उठून मला डायरेक्ट हात उंच करून उभे करून मला सांगत आहे, ए तू चूप बैठ, नाही तो दवाखाना बंद करून का. तर मी हा असे डॉक्टर बोलले.
असं डॉक्टर म्हणाले.
त्याच्यानंतर मी त्यांना अ पण नाही बोललो, सरळ मी लाईनमध्ये उभं राहिलो. त्याच्यानंतर मी औषध घेतलं मुलींच्या, औषध घेऊन मी आतमध्ये जे पेशंट असतात तिथे त्या मॅडमला विचारलं, मॅडमचा नंबर पाहिजे, ते बोलले नंबर देत नाही. त्यानंतर ॲड्रेस आहे त्याचा, ते बोलले वरती आहे. मी वरती गेलो, त्यांना सविस्तर माहिती दिली की तुमच्या डॉक्टरनी मला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली.
तर मॅडम बोलले ते टेन्शनमध्ये असतात, गर्दी असतात. तर मॅडमला असं सांगितले, गर्दी असते म्हणून त्यांना असा अधिकार दिलाय का सरकारने की त्यांच्या आईवडिलांनी दवाखाना खोलला असेल तर ते तरी बोर्ड लावावा. आम्हाला सरकारी दवाखाना आहे म्हणून आम्ही इथे उपचाराला येतो, सरकारी नसता तर आम्ही आलो नसतो, किंवा प्रायव्हेट असता तर त्यांना पैसे दिले असते आम्ही.
बरोबर.
ते बोलायच्या नादात ते म्हणले नाही नाही जाऊ द्या, आता काय झालं ते झालं, मी त्यांना समजावतो. मी बोललो समजावतो नाही, त्यांनी जो वर्ड वापरलाय, जो शब्द वापरलाय की तू चूप बैठ नाही तर दवाखाना बंद करून घ्या. मी बोललो हा शासनाचा दवाखाना आहे, अजूनपर्यंत त्यांच्याकडे काय आदेश आलाय का हा दवाखाना बंद?
याबाबत तुमची माफी मागितली का म्हणजे रुग्णालय प्रशासनाने?
नाही, माफी नाही, नाही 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 नाही, कोणीच बोलायला तयार नाही. ते डॉक्टर बोलायला, मी त्या डॉक्टरकडे गेलोच नाही दुसऱ्यांदा. पण ते ती मॅडमला सांगितलं तर मॅडम बोलले मी त्यांना समजावतो, आता गर्दी आहे, आता काही बोलवत नाही. म्हणलं ठीक आहे, पण तुम्ही त्यांना समज द्या की ही अशी लँग्वेज लोकांसोबत वापरू नका, लोक लांबून लांबून येतात आणि उपचाराला येतात, इथे काही खेळायला किंवा बागडायला येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हे लहान लहान मुलं येतात, लाईनवरून फक्त भांडण झालंय, त्याच्यावरून सिक्युरिटी आहे, ते सिक्युरिटीचं काम आहे कोणाला चूप बसायचं आणि कोणाला लाईनमध्ये घ्यायचं. डॉक्टरचं काम नाही दवाखाना बंद करायचा. आणि तसा आदेश आला असेल तर मला तसं सांगावे, आम्ही येणार नाही किंवा जनतेला आम्ही माहिती देऊ. त्याच्यानंतर ते बोलले ठीक आहे, आम्ही नंतर बघू, अशी आम्हाला मॅडमनी माहिती दिली.
डॉक्टर बरोबर आता देखील आपण भेट घेतली, त्यावेळेला डॉक्टरांचं वागणं कसं होतं?
नाही, ते तर बोलायला तयार नाही आले. तुम्ही जेव्हा बोलले की डॉक्टर पत्रकार आहे, त्याच्यानंतर ते आपले डिस्क्रिप्शन लिहायला बसले, त्याच्यानंतर पेशंट आले, बघितलं आणि ते दुसरीकडेच चालले गेले, ते वापस यायलाच तयार नव्हतं. आता भेटायला आले, त्यांनी सांगितलं हो मॅडम काय बातमी लावू नका, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आता. पण ते तुम्हाला सांगतो की ते डॉक्टरांचा जो स्वभाव आहे, त्यांना असं वाटतंय की आपल्यावरचा इथे कोणी नाही, अशा भावनेतून त्यांनी मला कदाचित बोललं असेल.
बरोबर
आणि माझं असं आहे की ही जनता जी आहे सर्वसामान्य आहे आणि त्यांनी तशी ट्रीटमेंट करावी, त्यांनी मोठे लोकांना छोटे लोकांना फरक करू नये.
बरोबर
आता जर आमदार साहेब आले असते तर त्यांना असं बोलले असते का डॉक्टर की तुम्ही चूप बसा किंवा लाईनमध्ये लागा, असे बोलले नसते, मला तरी खात्री आहे.
बरोबर.
आणि मी पण वेल एज्युकेटेड आहे, त्याच्यानं मी चूप बसलो, मला भांडायचं नव्हतं, मी मुलीसाठी आलेलो. आता त्यांनी असं, माझं असं म्हणणं आहे की डॉक्टरांना असं वाटते की डॉक्टर दवाखाना बंद करायचा, तर त्यांनी सरळ बोर्ड लावावं की उद्यापासून हा दवाखाना बंद करण्यात आहे आणि माझ्या आई वडिलांचं नाव उद्या लागणार आहे, मी प्रायव्हेट दवाखाना खोलतो इथेच, असं माझी मागणी आहे. त्यांनी सॉरी बोलावी आणि आमची माफी मागावी.
नक्कीच या ठिकाणी कुठेतरी प्रशासन कोणतंही असू देत किंवा प्रशासकीय कर्मचारी कोणताही असू देत, सर्वसामान्य माणसाला स्वाभिमान आहे, त्याला सुद्धा मान आहे, त्याचा मान राखला पाहिजे. या ठिकाणी येणारा प्रत्येक रुग्ण हा जरी गरीब घरातला असला, जरी तो एका सर्वसामान्य घरातला असला तरी त्याला तेवढा स्वाभिमान आहे, हे मात्र डॉक्टरांनी विसरू नये. या ठिकाणचे शौन नंदुरकर म्हणून जे डॉक्टर आहेत त्यांचा जो अनुभव या ठिकाणी ढेकण यांना आलेला आहे तोच अनुभव आज पत्रकारांना सुद्धा आलेला आहे. आम्ही जेव्हा त्यांना विचारणा केली, आम्ही जेव्हा त्यांच्याशी पोलाइटली बोलायला गेलो त्यावेळेला ते सरळ तिथून निघून गेले.
कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायला ते तयार नव्हते. त्याच्यानंतर आपण या वैद्यकीय अधिकारी ज्या आहेत सावंत मॅडम यांच्याशी देखील फोनवरती चर्चा केली. त्यांनी सुद्धा आपल्याला हेच उत्तर दिलेलं आहे की नवीन डॉक्टर आहेत, रागाच्या भरात बोलले असतील, सकाळी गर्दी खूप असते आणि त्या रागात ते असं बोललेले आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मात्र हे वक्तव्य योग्य आहे का आणि जर हे योग्य नसेल तर त्याबाबत डॉक्टर या रुग्णाची माफी मागणार का, हा मोठा प्रश्न आहे. मागणार नसतील तर अशा जे डॉक्टर आहेत त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, ही आमची तरी मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देखील बदलापुरातले जे असंख्य प्रेक्षक आहेत, जे असंख्य दर्शक आहेत, ते या हॉस्पिटलला येत असतात, या ठिकाणी येऊन उपचार घेत असतात. मात्र या ठिकाणी उपचार घेत असताना जर रुग्णांची अशा प्रकारची हेळसांड होत असेल, रुग्णांचा असा अपमान होत असेल, तर या ठिकाणी वरिष्ठांनी कुठल्याही प्रकारे दखल का घेतली गेलेली नाहीये, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. सकाळी यांनी त्यांचं कर्तव्य समजून त्यांनी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांना याबाबत तक्रार देखील केली, मात्र याबाबत तक्रारीची कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळेच कुठेतरी आज आत्ता सुद्धा ते डॉक्टर तशाच प्रकारे वागत आहेत. त्यांनी अद्याप या रुग्णाला याबाबत माफी मागितलेली नाहीये. त्यांना कोण अधिकार देतं अशा प्रकारे बोलण्याचं, वक्तव्य करण्याचं की हे रुग्णालय तुम्ही गर्दी करू नका, तुम्ही शांत बसा किंवा मी हे रुग्णालय बंद करेन, अशा प्रकारे बोलण्याचा अधिकार त्यांना दिला कोणी? हा अधिकार त्यांना कोणी प्राप्त करून दिलेला आहे हे पहिल्यांदा त्यांनी सांगावं. कारण येथील सगळ्याच रुग्णांचा जर अशा प्रकारे अपमान होत असेल तर रुग्ण या ठिकाणी उपचार घेत असताना, कारण प्रत्येकाला आजची परिस्थिती माहिती आहे, आज धकाधकीच्या आयुष्यात 100 रुपये कमवण्यासाठी सुद्धा एक माणूस काबड कष्ट करून 8 तास राबत असतो आणि 100 रुपयाची मजुरी घेत असतो. अशा व्यक्तीला जर कुठे उपचारासाठी जायचं असेल तर अशाच रुग्णालयांमध्ये जावं लागतं, कारण हे सरकारी रुग्णालय आपल्यासाठी सरकारनं दिलेले आहेत बांधून, सरकारनं या ठिकाणी सोयी सुविधा दिलेल्या आहेत. हे जर आपले रुग्णालय आहेत, आपल्या हक्काचे रुग्णालय ज्या ठिकाणी आपण उपचार घेऊ शकतो, मग या ठिकाणी काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना का प्रशासन याबाबत तंबी देत नाही, ताकीद देत नाही की येथे येणाऱ्या रुग्णांसोबत तुमचं वर्तन कसं असावं? आणि हेच आपण यापूर्वी देखील या रुग्णालयाच्या अनेक बातम्या आपण प्रसारित केलेल्या आहेत. येथील काही सोयी सुविधांचा अभाव असू देत किंवा या ठिकाणी अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारचे तक्रार असू देत, आपण या ठिकाणच्या बातम्या प्रसारित केलेल्या आहेत. जर तुम्ही ही बातमी पाहत असाल तर नक्कीच या बातमीवरती तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा. तुम्हाला जर अशा प्रकारचा कुठलाही अनुभव या रुग्णालयात किंवा इतर कुठे आला असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच याबाबत कळवू शकता. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.